नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. भगवान बुद्धांच्या चार गोष्टी थांबविता येत नाही. महाराज, तथागतांच्या चार गोष्टी अशा आहेत की त्यात कोणीही बाधा आणू शकत नाही. त्या चार गोष्टी अशा: 1. तथागतास देण्याच्या उद्देशाने सिद्ध केलेले दान. 2. त्यांच्या शरीरातून उत्पन्न होऊन आकाशात फाकलेली आभा म्हणजेच प्रकाश. 3. त्यांचे निरंतर सज्ञत्व आणि 4. आयुष्य पूर्ण होईपर्यंत जिवंत राहणे. महाराज, भगवान बुद्धांसंबंधी या चार गोष्टींना कोणीही थांबवू शकत नाही. या चारही गोष्टी एकसारख्या त्यात असून एकही कमी आढळून येत नाही. त्यांना कोणीही विचलित करू शकत नाही. कोणाला कोणत्याही प्रकारे त्यांना बदलविणे शक्य नाही. महाराज, जेव्हा पापी मार पंचशाल गावातील ब्राह्मणात जाऊन मिसळला तेव्हा तो अदृश्य होऊन बसला होता. महाराज, समजा सीमेवरील बिकट अशा अरण्यात दडून बसलेले लुटेरे चोर वाटसरूंना लुटतात व मारतात, परंतु ते जर राजाच्या दृष्टीस पडले तर त्यांची गती काय होईल? भंते, अशा लोकांचे तर शेकडो हजारो तुकडे तलवारीने केले जाऊ शकतात. महाराज, याचप्रमाणे मार त्या ब्राह्मण गृहपतीमध्ये अदृश्य अवस्थेत मिसळला होता. महाराज, माराने जर भगवान बुद्धास देण्याच्या उद्देशाने तयार केलेल्या दानात किंवा त्यांना लाभलेल्या दानात काही बाधा उपस्थित केली असती तर त्याच क्षणी त्याच्या डोक्याचे शेकडो हजारो तुकडे होऊन इतरत्र पडले असते. होय भंते नागसेन, आपण अगदी खरे सांगत आहात. त्या दुष्ट व पापी माराने चोराप्रमाणेच कार्य केले. तो अदृश्य होऊनच त्या ब्राह्मणात जाऊन बसला होता. त्याने जर भगवान बुद्धासाठी देण्याच्या उद्देशाने तयार केलेल्या दानात किंवा त्यांना लाभलेल्या दानात काही बाधा उपस्थित केली असती तर त्याचे शरीर मूठभर भुसा सहज उडून जावा तसे इतरत्र उडून गेले असते. बरोबर आहे भंते नागसेन, आपण जसे सांगितले ते मी मान्य करतो.
उपभाग 17. अज्ञानाने केलेले पाप व पुण्य. भंते नागसेन, आपण लोक म्हणता की अज्ञानवश ज्याच्याकडून हिंसा घडते त्याबद्दल त्यास अधिक पाप लागते. तरी पण भगवान बुद्धांनी विनयावर उपदेश करताना म्हटले आहे की अजाणता घडलेल्या पापकर्माबद्दल काहीही पाप लागत नाही. भंते नागसेन, जर अज्ञानवश घडलेल्या प्राणीहिंसेबद्दल अधिक पाप लागत असेल तर दुसरीकडे अज्ञानवश घडलेल्या पापकर्माबद्दल काहीही दोष लागत नाही असे हे म्हणणे सपशेल खोटे ठरते आणि अज्ञानवश घडलेल्या पापकर्माबद्दल काहीही दोष लागत नाही हे म्हणणे खरे असेल तर अज्ञानवश ज्यांच्याकडून हिंसा घडते त्याबद्दल त्यास अधिक पाप लागते असे म्हणणे खोटे ठरते. हे सुद्धा अत्यंत कठीण कोडे आहे. तेव्हा आपण याचीही रीतसर उकल करून द्यावी. महाराज, दोन्ही विधाने बरोबर आहेत, परंतु दोन्ही विधानांच्या अर्थात थोडा फरक आहे. तो कोणता बरे? कित्येक असे दोष आहेत की जे अज्ञानवश घडतात आणि कित्येक असे आहेत की जे जाणीवपूर्वक केले जातात. या दोन्ही दोषांसंबंधाने प्रथम दोषाकडे दृष्टी करून तथागताने म्हटले होते की अज्ञानवश घडलेल्या दुष्कृत्यांबद्दल काहीही दोष लागत नाही. बरे आहे भंते, आपण जसे सांगितले ते मी सहर्ष स्वीकार करतो. भगवान बुद्धांचा भिक्षुप्रती निरपेक्ष भाव. भंते नागसेन, एकदा भगवान बुद्ध म्हणाले होते की हे आनंद, तथागतांना असे कधी वाटत नाही की मीच केवळ भिक्षू संघाचे संचालन करीत आहे किंवा भिक्षू संघाने माझेच अनुकरण करावे. सोबत मैत्रेय बुद्धाच्या स्वाभाविक गुणांची प्रशंसा करताना त्यांनीच असेही म्हटले आहे की ज्याप्रमाणे मी सध्या शेकडो भिक्षूंच्या संघाचे संचालन करीत आहे, त्याचप्रमाणे ते हजारो भिक्षूंच्या संघाचे संचालन करतील.
भंते नागसेन, मीच भिक्षू संघाचे संचालन करीत आहे किंवा समस्त भिक्षूंनी माझेच अनुकरण करावे असे जर भगवान बुद्धास वाटत नसेल तर मैत्रेय बुद्धासंबंधी बोलताना त्यांनी काढलेले उद्गार खोटे ठरतात आणि मैत्रेय बुद्धांसंबंधी काढलेले उद्गार खरे मानावे तर संघ संचालनासंबंधी स्थविर आनंदाजवळ केलेले त्यांचे कथन खोटे ठरते. हे सुद्धा एक कोडे आपण उकलून द्यावे. महाराज, भगवान बुद्धाने आनंदाजवळ काढलेले उद्गार आणि मैत्रेय बुद्धाच्या स्वाभाविक गुणांसंबंधाने काढलेले उद्गार हे दोन्ही बरोबर आहेत. परंतु महाराज, या प्रश्नातील एकाचा अर्थ सावशेष असून दुसऱ्याचा अर्थ निरवशेष आहे. महाराज, भगवान बुद्ध मला अनुयायी हवे म्हणून ते कोणाच्या पाठीमागे लागत नाहीत, तर अनुयायाची त्यांच्या मागे येतात. महाराज, हा मी आहे किंवा हे माझे आहे असा लोकांचा केवळ समज असतो, परंतु परमार्थात असे काहीच आढळून येत नाही. महाराज, भगवान बुद्ध प्रेमबंधनापासून सर्वतः मुक्त झालेले असतात. त्यांच्या मनात कोणाच्याही प्रती आपलेपणाची भाव उरली नसते. हे माझे आहे याबद्दलचा भ्रमसुद्धा भगवान बुद्धात उरलेला नसतो. असे असूनही भिक्षू संघ मात्र त्यांनाच आपला संचालक मानून तसे आचरण करतो. महाराज, पृथ्वीवर राहणाऱ्या समस्त जीव मात्रांचा आधार पृथ्वी असली तरी तिला कधीही वाटत नाही की हे सर्व माझेच आहे. महाराज, याचप्रमाणे भगवान बुद्ध सर्वच मानवास आधारभूत असून ते जीवन कंठतात ते केवळ दुसऱ्यांना आश्रय देण्यासाठीच, परंतु चुकून देखील त्यांच्या मनात असे येत नाही की हे फक्त माझेच आहे, अशी त्यांना भावना नसते. महाराज, एखाद्या पावसाचा प्रचंड ढग पावसाचा वर्षाव करून गवत, झाडे, पशु किंवा मनुष्याची वृद्धी करतो.
त्यांच्या कुळतंतूची जोपासना करतो. त्याच्या वर्षावानेच सर्वांना जीवनदान मिळते. तरी पण त्यास असे कधी वाटत नाही की हे सर्व माझेच आहे, मीच यांचा पालनकर्ता आहे. महाराज, याचप्रमाणे भगवान बुद्ध सर्व प्राणीमात्रास पुण्यरूपी चांगले गुण देऊन जीवनदान देतात आणि त्यांना पुण्याचे वाटेकरी बनवितात. त्यांच्यामुळे सर्वांना पुण्यकर्माची जाणीव झाली आहे. तरी पण ते चुकून देखील अशी अपेक्षा करीत नाही की हे माझेच आहे. असे आपलेपणाचे किंवा परकेपणाचे भाव त्यांना नसतात, कारण की या भावनांपासून ते वर गेलेले असतात. ठीक आहे भंते नागसेन, आपण हा प्रश्न अगदी स्वच्छ करून दिलात. योग्य तर्काने समजावून सांगितले. गुंतावळा उकलून दिला, गाठ उकलून दिली, अंधारात प्रकाशाची मशाल पाजळली. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.